दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीसाठी ड्रोनची सेवा भाडेतत्वावर उपलब्ध करून दिली गेली आहे. याचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा असं आवाहन अलनाई कंपनीचे डायरेक्टर साहिल फटांगरे यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील भीमराव नवले यांच्या कांदे पिकावर ड्रोनद्वारे फवारणी केली गेली. तर ही फवारणी महाराष्ट्रातील पहिली महिला ड्रोन पायलट निमिका सुरेश धोडी यांनी केली. यावेळी निमिका धोडी यांनी ड्रोनद्वारे फवारणीचे फायदे सांगितले आहेत.
आज मालदाडी येथे भीमराज नवले यांच्या क्षेत्रावर ही फवारणी करत आहोत. ते गेल्या वर्षभरापासून ड्रोनने फवारणी करत आहेत. तर त्यांचे ड्रोन फवारणीविषयी काय अनुभव आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
हॅलो, नमस्कार. मी भीमराज नवले, मालदाड. मी गेली वर्षभर जी पिकं घेतो, भाजीपाला पिकं, फळबागा पिकं घेतो, तर त्या पिकांसाठी जी फवारणीसाठी आवश्यकता असते त्यासाठी मॅनपॉवर लागतो, माणूस वेळेवर उपस्थित होत नाही आणि झाला तर ते खूपच कॉस्टली पडतं. आणि म्हणून ऑनलाईन फार्मर्स कंपनी संगमनेर यांनी संगमनेरमध्ये ड्रोनची उपलब्धता करून दिली. त्या ड्रोनमुळं आम्हाला शेतकऱ्यांना अतिशय कमी वेळामध्ये साधारण 5 ते 7 मिनिटामध्ये 1 एकर क्षेत्राची फवारणी होते आणि यामध्ये अतिशय कमी वेळ लागतो. आणि कितीही मोठं उंचीचं पीक असलं, कंजेस्टेड, समजा मका असेल, ज्वारी असेल किंवा अशा पिकामध्ये आतमध्ये घुसायलासुद्धा आज जी काही बिबट्याने जे धुमाकूळ घातलेलं आहे आणि त्या बिबट्याच्या धुमाकुळामुळं लोक घाबरलेले आहे. आणि म्हणून ही फवारणी आहे ड्रोनच्या माध्यमातून जर आपण केली तर अतिशय कमी वेळामध्ये आणि अतिशय म्हणजे माफक दरामध्ये ही फवारणी होते. आणि हवामानामध्ये जो नेहमी बदल होतो त्या हवामानाच्या बदलामध्ये तातडीनं आपण फवारणी देऊ शकतो, वेळ वाचतो आणि जी काही मॅनपॉवर लागतो, मनुष्यबळ लागतं ते पण वाचतं. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना आज ह्या ड्रोनच्या स्प्रे म्हणजे फवारणीमुळं खूप सुविधा उपलब्ध झाल्या. आणि ही जी काही ड्रोन व्यवस्था आहे याच्या माध्यमातून दिवसभर साधारण 25-30 एकरपर्यंत क्षेत्र सलग जर असेल तर फवारणी होऊ शकते. मी अभिनंदन करेल का ऑनलाईन फार्मर्स प्रोड्युसर कंपनी श्री साहिल फटांगरे यांचं की त्यांनी संगमनेरमध्ये ही सुविधा आम्हाला शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली. आज डिजिटल युग आहे. संगमनेर तालुका महाराष्ट्रामध्ये भाजीपाला, फळबागा पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, पण आज सिच्युएशन अशी झालेली, महागडी औषधं, महागडं सगळं आणि त्यामध्ये पिकं घेणंसुद्धा खूप कठीण होतं आहे आणि त्यात जी काही मॅनपॉवर लागतो शेतीसाठी तो मिळणं फारच दुरापास्त झालेलं आहे. आणि ह्या माध्यमातून आज आम्हाला खूपच एक आशादायी ह्या माध्यमातून आशादायी एक उत्पन्न म्हणजे साधन भेटलं आहे, तर त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. या माध्यमातून जी काही औषधं आहे, कीटकनाशक आहे, फंगीसाईड आहे, एक हाय लेवलची औषधं असतात आणि फवारणी करताना मास्क न वापरणे, हँडग्लोव्ज न वापरणे, याच्यातून जी काही म्हणजे व्यक्तीला जे काही आजार उपलब्ध होतात ती ह्या फवारणीमुळं ती वाचतात. आणि पाठीवरचं जे ओझं आहे 15-20 लिटर पंपाचं पाण्याचं ते वाचतं आणि मनुष्य अतिशय उत्साहाने भाजीपाला पिकू शकेल अशी मला अपेक्षा वाटते.
रिझल्ट कसा वाटला?
आणि या फवारणीचा रिझल्ट पण तात्काळ म्हणजे अतिशय व्यवस्थित भेटतो आणि त्या हिशोबाने त्यांचे पायलट देखील ट्रेन पायलट आहेत. आणि या अगोदर देखील मी डांगर पीक केलं होतं, त्या डांगर पिकामध्ये देखील ह्या ड्रोन स्प्रेचा उपयोग केला, मला त्याचा खूपच फायदा झाला.
आज आपण संगमनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना जी ड्रोनची सेवा देत आहोत, तर त्या सेवेसाठी मला सांगायला आणखी एक आनंद होतो की खास मुंबईहून महाराष्ट्रातल्या पहिल्या महिला ड्रोन पायलट निमिका मॅडम ह्या आपल्या संगमनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आलेल्या आहेत. तर मी त्यांना त्यांचा ड्रोन पायलट म्हणून अनुभव कसा आहे ते विचारतो.
माझं नाव निमिका आहे. मी पालघर डिस्ट्रिक्टमधून आहे. डहाणू हे गाव आहे माझं. मी 3 वर्षापूर्वी याचं प्रशिक्षण घेतलं होतं अहमदाबादला आणि त्यानंतर त्याच 3 वर्षापूर्वीचं ड्रोनमध्ये कोणाला एवढं काही माहिती नव्हतं. नंतर आम्ही दुसऱ्या वर्षी हे ड्रोनचं एकदम सगळीकडे सगळ्यांना लोकांना माहिती झालं या ड्रोनबद्दल. आमचं हे आयोटेकचं ड्रोन आहे, ॲग्रीबोट हे मॉडल आहे. हे 3 वर्षापासून मी ड्रोन चालवते. यामध्ये कोणत्याही तांत्रिक अडचणी मला आतापर्यंत अनुभवलेल्या नाही. आणि आमचं 3 वर्षापासून आम्ही 4000 एकर जास्त स्प्रे केले आणि फार्मरकडून पण आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटतो आहे आम्हाला. आणि फार्मरचं कसं वेळ वाचतो याच्यामुळे आणि त्यांची औषधे वाचतात आणि त्यांचं स्वास्थ्य वाचतो. आपण जर इथे उभे राहिले आणि लांब आपण ड्रोनने स्प्रे करू शकतो आणि लहान झाडापासून कोणते पण पीक असेल त्याच्यापासून 3 ते 4 मीटर आपण वरतं धरून ड्रोन फ्लाय करू शकतो. आणि हे खूपच महिलांसाठी खूप चांगली एक आपल्या कामाची संधी आहे. आपण सगळ्या महिला सगळ्या क्षेत्रात खूप पुढे गेलेल्या आहेत. आपल्याला आता हे ॲग्रिकल्चर ड्रोन आले, आपण ही सगळ्यांनी हे ड्रोन घ्यायचं आणि आपल्या पूर्ण परिसरात जिथे पण शेतकरी आहेत त्यांना चांगला याचा अनुभव भेटेल आणि याचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती.
ड्रोन फवारणीने वावर अजिबात तुडत नाही, त्याच्यामुळे ड्रोन फवारणीसाठी जे आपण 650 रुपये एकरी देतात ते पैसे तिथंच वसूल होतात. तर मॅडम गेल्या 4-5 दिवसापासून आपल्या तालुक्यामध्ये ड्रोनने फवारणी करतायत, तर त्यांचा कसा अनुभव राहिला ते आपण त्यांना विचारूया.
हो.
आता इथे आमचं नवीन क्षेत्र आहे. आम्ही इथे संगमनेरला फर्स्ट टाईम इथे आलेत आणि शेतकऱ्यांचा या सरांनी आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांचे मिळवून दिले आणि त्यांना खूप चांगलं वाटलं आहे ड्रोन स्प्रे. आम्हाला असं की ह्याच्यामध्ये एक ऑटो मोड आहे आणि एक मॅन्युअल मोड आहे आणि त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना असं होतं की 200 लिटर आम्ही पाणी टाकतो, त्या 10 लिटरमध्ये तुम्ही कसं करता, त्यांचा सगळ्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो. आणि मग जेव्हा आम्ही इथे आले आणि आम्ही जे स्प्रे दिला आहे त्यांना खूपच चांगलं वाटलं आहे आणि आम्हाला पण खूप चांगलं वाटतं की त्यांचा म्हणजे थोडं तरी कष्टाला आम्ही हातभार लावतो या ड्रोनमुळे, म्हणून आम्हाला खूप इथे येऊन खूप चांगलं वाटलं. आणि जितके पण शेतकरी आहेत ते साहिल सरांसोबत कॉन्टॅक्ट करा, तर तुमचं पिकांवर आम्ही फवारणी करून देऊ शकतो.
यावेळी शेतकरी भीमराज नवले, अलनाई कंपनीचे director Sahil Phatangare, Pagjat sir, drone pilot Ankit Verma, drone pilot Jitendra Kumar, Rutika Phatangare यांसह शेतकऱ्यांची हजेरी होती. ड्रोनद्वारे फक्त 7 मिनिटात 1 एकर फवारणी करणं शक्य होत आहे. तर याच्या छोट्या छोट्या तुषारांमुळे फवारा पूर्णपणे शोषला जातो आणि प्रेशरनं खालून वर फवारा बसतो. औषधाचीही बचत होते. एकरी 650 रुपये खर्च या ड्रोनद्वारे फवारणीला येतोय. तर औषधही कंपनीकडून घेतल्यास मार्केटपेक्षा स्वस्त दरात मिळत आहेत, असंही ड्रोन पायलट निकिता धोडे यांनी सांगितलंय. या ड्रोन फवारणीच्या माध्यमातून गावातील तरुणांना रोजगाराची संधी मिळतीये. ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणीमुळे प्रत्येक गावात 2 ते 3 जणांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. या प्रात्यक्षिकाच्या निमित्तानं ज्यांना ड्रोन फवारणीचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी कंपनीकडे संपर्क करावा. कंपनीच्या वतीनं ड्रोन फवारणीचं प्रशिक्षण, लायसन्स तसेच योग्य ड्रोनची निवड आणि पहिल्या 500 एकर फवारणीची ऑर्डर मिळेल, असं कंपनीचे डायरेक्टर साहिल फटांगरे यांनी सांगितलंय.
अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आम्ही गेल्या वर्षभरापासून ड्रोनची सुविधा शेतकऱ्यांना देतो आहोत. मला सांगायला अतिशय आनंद होतो की आम्ही आत्तापर्यंत जवळपास 3000पेक्षा जास्त एकरावर गेल्या वर्षभरात स्प्रे केलेला आहे. आमच्या 5 ड्रोनची सेवा आम्ही शेतकऱ्यांना देतो आहोत. ड्रोनमुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसाच्या आरोग्याला काही हानी पोहोचत नाही. त्यानंतर कमी वेळात हा फवारा होतो. 7 मिनिटामध्ये हा एकरभर फवारा आपण ह्याद्वारे करू शकतो. तसेच जी मोठाली पिके आहेत, ऊस म्हणा, मका म्हणा, त्यांच्यामध्ये आपल्याला फवारा करणं शक्य होत नाही. त्याच्यामध्ये पण आम्ही जवळजवळ 1000 एकरावर फक्त लोकरी मावा व तांबेरा यासारख्या रोगांसाठी ऊसावर आम्ही फवारणी केलेली आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांची ह्या ड्रोनला खूप पसंती आहे. त्यानंतर मला सांगायला आवडेल की आपण जर पिकाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जर सर्व फवारण्या आमच्यामार्फत करून घेणार असाल तर आम्ही त्या 650 रुपये जे एकर आम्ही पैसे घेतो त्यामध्ये पण आम्ही भरपूर अशी सवलत आपल्याला देऊ.
अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनीनं ह्यावर्षी संगमनेर आणि अकोले भागातील 1000 तरुण तरुणींना रोजगार देण्याचा चंग बांधलाय. त्यामुळं कृषी क्षेत्रात काम करू इच्छिणारे होतकरू तरुण आणि तरुणींनी कंपनीकडे संपर्क साधावा.
तर ज्या तरुण तरुणींना कृषी क्षेत्राचा अनुभव घ्यायचा आहे त्यांच्यासाठी कंपनीनं 3 महिन्यांचा ट्रेनिंग कोर्स उपलब्ध करून दिला आहे, ज्यामध्ये इंटर्नशिप करणाऱ्या प्रशिक्षणार्थीला 4 पगारी टायपेन मिळणार आहेत. सोबत इंटर्नशिप पूर्ण झाल्यावर नोकरीही मिळणार आहे. तेव्हा तरुण तरुणींनी या संधीचा लाभ घ्यावा असंही आवाहन कंपनीच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.